एकेकाळी तुम्ही देखील त्या पक्षात होता, तेव्हा मात्र राज ठाकरेंनी लोकसभेबाबत काही भूमिका मांडली नव्हती. आज महायुतीच्या प्रचारासंदर्भात ते सभा घेत आहेत. या सभेकडे तुम्ही कसं बघता? यांनी काही परिणाम पुणेकरांवर होईल का?
नाही, पुणेकरांना मत द्यायचं ठरलं आहे आणि पुणेकर कोणाला मत देणार आहे त्याच्याही आता काही 2 दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे पुणेकरांचं मत पक्कं झालं आहे. आता ह्याच्यापुढं काय सभा होतील, काय ज्या गोष्टी होतील त्या प्रचाराचा भाग म्हणून राहील, पण पुणेकरांचं मत ठरलं आहे.
पण राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा जो आहे तो मोदींना दिलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी राणेंच्या समर्थनार्थ प्रचार सभा घेतल्या होत्या आणि आता थेट तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ते सभा घेत आहेत. राज ठाकरेंची सभा ऐकण्यासाठी मोठी गर्दी होते. याचाच जनता राज ठाकरेंच्या भाषणाला काय बळी पडेल का?
काही काळामध्ये देवेंद्रजी फडणवीस राजसाहेबांबद्दल काय बोलत होते हे आपण वर्तमानपत्रातून तुमच्या चॅनलमधनं मी ऐकलेलं आहे. आज राजसाहेबांची त्यांना गरज पडते, याचा अर्थ त्यांची पिछाड झालेली आहे आणि पुणेकरांनी त्यांना नाकारलं आहे. पण राज ठाकरे आल्यानंतर त्यांना असं वाटत असेल की आम्ही निवडणूक जिंकू, पण पुणेकरांचं मत ठरलं आहे आणि राजसाहेबांची गरज त्यांना आज पडलेली आहे. म्हणजे याचा अर्थ की त्यांचे सगळे उमेदवार आज त्यांचे जे प्रचारक त्यांचं पुण्यामध्ये प्रभाव पडत नाही असं चित्र आज पुण्यामध्ये निर्माण झालेलं आहे. राजसाहेब येणार आहेत, राजसाहेब त्यांचे विचार मांडतील, पण त्यांचे विचार मांडताना त्यांचा पक्ष त्यांना मजबूत करायचा आहे. त्यामुळे येणारा काळ कार्यकर्त्यांना माहिती आहे की कुठल्या पक्षाला आपण चालवलं पाहिजे आणि आपला पक्ष अबाधित ठेवण्यासाठी कार्यकर्ते काम करतील.
तिकीट जाहीर झाल्यानंतर तुम्ही एकदा वक्तव्य असं केलं होतं की मनसेमध्ये देखील अनेक मित्र तुमचे आहेत आणि ते तुम्हाला मत देतील. अजूनही असं वाटतं की मनसेमधले अनेक लोक तुमच्याच पाठिंबा तर तुम्हाला देतील, मतदान देतील, म्हणजे मतपेटीत देतील?
माझ्या 25-30 वर्षाच्या सामाजिक राजकारणामध्ये ठाकरे परिवारांशी माझे संबंध चांगले आहेत. मग उद्धव साहेबांचे असतील, राजसाहेबांचे, सगळ्यांचे संबंध चांगले आहेत. आणि संबंध राजकारणामध्ये वैयक्तिक कौटुंबिक वेगळे असतात, राजकारणाचे वेगळे असतात आणि माझे संबंध ठाकरे परिवाराशी सगळ्यात चांगले आहेत आणि ते अबाधित आहेत. ते काय त्यामध्ये आमचा दुरावा नाही आहे.
तुमच्या विरोधातले जे उमेदवार आहेत त्यांचं जे संमतीपत्र आहे ते समोर आले, त्याच्यामध्ये खूप मोठी वाढ झालेली आहे. 400 कोटींची संपत्ती त्यांच्या जवळपास असल्याचा आरोप. काय तुमची प्रतिक्रिया आहे?
नाही, काल मी चॅनलमधनं बघितलं आहे की कोरोनाच्या काळामध्ये त्यांची संपत्ती वाढलेली आहे आणि मी पहिल्यांदा एक भाषण असं केलं होतं की कोरोनाच्या काळामध्ये देश आर्थिक अडचणीत आला, पुणेकर अडचणीत आला, सगळे परिवार अडचणीत आले, मी आलो, तुम्ही आले, पण कोरोनाच्या काळामध्ये ज्यांनी टेंडर प्रक्रिया चालू केली त्यांची 400 पट पैसे वाढलेले दिसतात, लोकांना कर्ज देताना दिसतात. म्हणजे संशयास्पद हे सगळं वातावरण आहे. आणि जर कोरोनाच्या काळामध्ये हे जर पैसेवाले झाले असतील तर यांची चौकशी मागच्या वेळेस म्हणलं की मोदी साहेब थोडे विसरलेच. हे 2-3 लोकांवर त्यांनी खरं ईडीची चौकशी चालू करायला पाहिजे. त्यामध्ये प्रामुख्याने मोहोळांवर केली पाहिजे, बिडकरांवर केली पाहिजे आणि रासनांवर केली पाहिजे. अख्खी महानगरपालिकेची तिजोरी त्यांनी धुवून काढलेले. PMTचे पैसे देताना 100 कोटीपेक्षा जास्त ठेकेदाराला दिलेत आणि हे सगळे प्रकार अनेक त्याच्यामध्ये त्रुटी आहेत आणि हा सगळा पैसा स्वतःकडे वळवताना आपल्याला दिसलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये मोदी साहेब खरं तर चुकलेच, त्यांनी ईडीची या 3 लोकांवर चौकशी चालू करायला पाहिजे होती.
बरं, देवेंद्र फडणवीस, शेवटचा प्रश्न. देवेंद्र फडणवीस मॅरेथॉन सभा घेत आहेत. काल दुपारी एक सभा झाली, परत संध्याकाळी एक सभा झाली. नितीन गडकरी सभा घेत आहेत पुण्यात. भाजपवाल्यांना एवढे सगळे केंद्रीय मंत्री पुण्यात आणण्याची काय गरज लागली असं?
बघा, 10 वर्ष देवेंद्र फडणवीस जे भूल थापा देतात ते पुणेकरांना माहिती आहे. पुणेकरांना जी जी आश्वासन 10 वर्षात दिली ती पूर्ण केली नाहीत. मग मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, पुण्याचं मुळशीचं पाणी आणणार टाटाचं म्हणणार असेल, अनेक प्रकल्प पुण्यामध्ये प्रलंबित आहेत आणि याच्यामध्ये पुणेकर त्रस्त आहेत. 10 वर्षाचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे. पुढच्या 5 वर्षाचा मी काय करणार हे न सांगता पुणेकर त्यांना हिशोब विचारणार आहेत आणि हा दिलेले आश्वासन पूर्ण झालेले नाहीत. मराठा समाजाचं आपण बघितलं तर गुरा ढोरासारखं मराठा आंदोलन चिरडून काढण्याचं काम फडणवीसांनी केलं. 40 दिवसामध्ये मी पहिल्या कॅबिनेटला मराठा समाजाला आरक्षण देणार म्हणणारे फडणवीस गेले कुठं, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ह्या सगळ्या भूलथापा आहेत, फसवणूक आहे आणि आज त्यांना अनेक नेत्यांना आणावं लागतं. म्हणजे ह्याचाच अर्थ असा आहे की त्यांना त्यांचा पराभव दिसतोय.
सहकारनगरमध्ये ते साडवाटपामध्ये तुमच्या कार्यकर्त्यांवर निवडणूक आयोगाने गुन्हा दाखल केलेला आहे. काय नेमकं ते प्रकरण आहे?
नाही, आता त्याची मी माहिती घेतो, मला पूर्ण माहिती नाही आहे. गुन्हा दाखल का केला तर त्याची चौकशी करतो. आणि धार्मिक कार्यक्रम होता, त्या धार्मिक कार्यक्रमामध्ये परंपरेनुसार महिलांना काही दिलं बिलं असेल तर तुम्हाला माहीत नाही, पण माझा कार्यकर्ता मी चेक करतो आणि तुम्हाला सांगतो.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.